नेवला न्यूज न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या अंधरसूलमधून पाहत आहोत नाशिकच्या येवला तालुक्यात काल सायंकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं सर्वत्र हाहाकार उडावला असून अंधरसूल येथे कोळगंगा नदीला गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासातला सर्वात मोठा पूर आलेला आहे या पुराच्या पाण्यामुळे अंधरसूल राहाडी वेस परिसरामध्ये असलेल्या घरांमध्ये पावसाचं पाणी शिरून घरांचं नुकसान झालं असून यामुळे नागरिकांना आपला जीव वाचवण्याची वेळ आली आहे पहाटे तीन वाजेपासूनच नागरिक आपला जीव वाचवण्यासाठी पाळापळ करत असून आता प्रशासन त्यांच्याकडे कसं लक्ष देत हे पाहावं नमस्कार महेंद्र बापचोरे आपल्या अंतरसुन वैद्यपूर नागेश्वर महादेव मंदिर आहे आपलं महादेव मंदिराला पूर्णपणे पुरात पडलेला आहे दुसरी गोष्ट स्थानिक रहिवासी आहेत आणि शेतमजूर आहे लोक शेतमजूर असल्यामुळे दररोजांना शेतात गेल्यावर काम केल्याशिवाय पैसे भेटत नाही तर या लोकांच्या पूर्ण घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि हे त्यांच्या घरामधले जे अन्नधान्य आहे ते पूर्णपणे नुकसान झालेलं आहे तर गव्हर्नमेंटने त्यांना लवकरात लवकर जास्तीत जास्त मदत करावी दुसरी गोष्ट मागच्या जो पाऊस झाला पूर पाणी त्यांच्या घरामध्ये शिरलं गव्हर्नमेंटने पंचनामे केले पण त्यांना कुठल्याही प्रकारची एक रुपयाची मदत दिलेली नाही त्यामुळे यावेळेस गव्हर्नमेंटने कमीत कमी सर्वांना चांगली भरीव मदत करावी मी मी आमच्या सर्व ग्रामस्थ वतीने गव्हर्नमेंटला विनंती करतो धन्यवाद